डोक्यावर कलश घेऊन नवनीत राणा कलश यात्रेत सहभागी अमरावतीत हजारोंच्या संख्येने महिलांची कलश यात्रा खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांच्या वतीनं अमरावतीच्या छत्री तलाव परिसरात हनुमान गडी येथे दहा एकर जागेमध्ये भव्य अशी एकशे अकरा फुटाची हनुमान मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे यासाठी अयोध्ये येथील राम मंदिर मधील जल व माती आणली असून जल व माती कलश मध्ये टाकून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियम पासून कलश यात्रा काढण्यात आली यात स्वतः खासदार नवनीत राणा या डोक्यावर कलश घेत कलश यात्रेत सहभागी झाल्यात आज हमारी अमरावती में जो हनुमानगढ़ी की अयोध्या से अयोध्या लल्ला से रामलल्ला के चरणों से जो माथी लेके आए हैं जब हमें चौदह दिन जेल में डाला गया था तब हम लोगों ने संकल्प किया था रवि जी ने और मैंने कि हनुमान जी की मूर्ति 111 सौ ग्यारह हमारी की अमरावती में हनुमानगढ़ी के नाम से हम निर्माण करेंगे तो रामलला के चरणों का माति और पवित्र जल वहाँ से लेकर गढ़ी से आज यहाँ पर हम हनुमान गढ़ी में वो चढ़ाएंगे और उससे हमारे हनुमान जी की आज से शुरुआत हम करेंगे पर जिन्होंने भी एक बार हनुमान चालीसा पठन करूंगी करके बोला और मुझे चौदह दिन जेल मुझे और रवि जी को डाला आज उनको बताना चाहूंगी ताकत है तो आज हनुमान गढ़ी से पांच बार दिन में हनुमान चालीसा का पठन रहेगा अगर दम होगा ताकत होगी तो वो बंद करके आप मुझे दिखाइए मैं पहले भी मेरी आस्था थी है मेरे भगवान में और आगे भी रहेगी चौदह दिन नहीं चौदह साल भी आगे रखें तो नवनीत के खूनों में भगवा ही मिलेगा ये याद रखना मतलब वाटते हैं आमचा जे विश्वास हमारे देवावर तो है तो सुशो आ दूसरा को उद्देश्य माफी नहीं पन आमी जे संकल्प घता हनुमान जिची जी मूर्ती हनुमान गडीला आम्ही जे स्थापना करणे हो करणार होतो आणि त्याच्यासाठी आम्ही जे अयोध्यावरनं लांबलल्लाचे चरणाची जी म मा, माती आणि सात द नद्यांची जे पाणी आम्ही तिथून आणला आणि हनुमान गडीची जी माती आम्ही तिथून आणली तर त्याची कळशमध्ये कळश तिथून निघाला उज्जैन महाकाल गेला इंदोराला प्रत्येक ठिकाणी होऊन सगळ्यांची इथे पूजा आरती झाली आणि आज आपल्या अमरावतीला पोचला आणि इथं सगळ्यांची माती जी अयोध्यावरून आलेली आहे रामगडीची जी माती आलेली आहे पाणी कळश आला पवित्र ते आपण तिथे अर्पण करणार आहे त्याच्यानंतर हनुमानजीची मूर्तीची सुरुवात होईल आणि ज्यांनाही माझे अमरावतीचं रंग पाहायचं असेल त्यांनी आज पाहू शकता की माझी अमरावतीमध्ये आज भगवा मय अमरावती झालेली आहे मी त्याच्यासोबत ज्यांनी आम्हाला जे चौदा दिवस जेलमध्ये टाकलं त्यांनी एकदा फक्त हनुमान चालिसा पठण करन म्हणून चौदा दिवस जेलमध्ये टाकलं तर त्यांना माझं आव्हान आहे तेव्हा फक्त एकच दिवस एकच वेळ म्हटला होता हनुमान चालिसाचं पठण करत आज हनुमान गडीवर अमरावतीच्या हनुमान गडी त्याच्या इथून ते, ते अमरावतीचे अमरावतीपर्यंत पाच दहा हनुमान चालिसाचं पठण होईल ज्यांच्यामध्ये ताकद असून त्यांनी ते थांबून दाखवा माझा विश्वास अटल आहे तेव्हाही अटल होता आजही आणि उद्याही याच पद्धतीने राहणार आहे आणि या चार पाच दिवस जे प्रदीप मिश्राजी महाराज आमच्या अमरावतीमध्ये आहे त्यांची कथाचं आयोजन झालेलं आहे ते उद्यापासून तेही सुरुवात होणार आहे आणि इथे भूतोन भविष्य असं लोकांची आस्था एक ठिकाणी जमून हा कार्यक्रम होणार आहे लोकनायक न्यूज